Malika Talksमध्ये मित्रांनो आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सार्थकने आनंदीला पुन्हा परत घरी घेऊन आलेला असतो. आता सुधासुद्धा आनंदीचं आनंदाने स्वागत करीत असते आणि तिला घरात घेऊन घेते ते. तेव्हा आता इकडे वृंदा आता सुधाला म्हणत असते, अगं सुधा, तू आनंदीला का घरात घेतलेला आहे? तुला माहिती नाही आहे का हिच्यामुळेच केदारराव जेलमध्ये गेले आणि आणि भाऊजींचा जीवसुद्धा हिच्या भावामुळेच गेलेला आहे आणि हिच्यामुळे सर्व काही घडलेलं आहे. त्यामुळे तू हिला घरात कशाला घेतलं आणि तू आताच्या आता हिला घराच्या बाहेर काढ. तेव्हा असं म्हणून आता ती आता चांगलीच वृंदा आता सुधाला भडकवत असते. इकडे सुधा आता वृंदाला म्हणत असते की मला सांगू नको तू काय आहे म्हणून, आणि सर्व काही तुझ्यामुळेच घडलेलं आहे आणि तुझासुद्धा हात होता ह्या सगळ्यांमध्ये, असं सुद्धा आता सुधा आता वृंदाला म्हणत असते. आणि आता तीसुद्धा आता म्हणते की आता तुला तूसुद्धा आमच्या घरामध्ये राहण्याच्या लायकीची नाही आहे, म्हणून तू आता रु तू आणि शलाका या घरामध्ये बिलकुलच राहायचं नाही आहे. आणि असं म्हणून आता सुधा आता वृंदा आणि शलाकाला वृंदा आणि शलाकाला ती बाहेर काढून देते. आता इकडे आता वृंदाचा चांगला सुधाने अपमान केलेला असतो आणि तिने थाटामाटात आता आनंदीला आपल्या घरी घेऊन घेतलेलं असते आणि तिचं स्वागतसुद्धा करते आणि आनंदीला आता ती चांगल्या तऱ्हेने आता स्वीकारलेलं असते, कारण की सर्व काही आता इकडे निर्दोष आता आता मनोज आता पूर्णपणे निर्दोष सिद्ध झालेला असतो आणि सर्व काही आता सुधाच्या समोर असते आणि पूर्ण पुरावेसुद्धा आता नि मनोजला निर्दोष सिद्ध केलेले असते. त्यामुळे आता सुधाला आता आनंदीवर आता पूर्णपणे अभिमान असतो आणि आता आनंदीला आता पूर्णपणे आता सुधाने स्वीकारलेलं असते आणि तिला तिला हे सुद्धा माहिती असते की आता मनोजने हे सर्व काही काहीही केलेलं नाही, हे सर्व काही केदारने केलेलं आहे, म्हणून आता आनंदीला ती स्वीकारून घरात घेऊन घेते. इकडे आता वृंदा आणि शलाकाला बाहेर काढल्यामुळे आता वृंदा आता शलाका आता वृंदाला म्हणत असते, अगं आई, आपण पुन्हा घरात परतसुद्धा जाऊ शकत नाही आणि तिने त्यांनी आपल्याला घराच्या बाहेर काढलेलं आहे आणि काय होईल आता आपलं आणि आपण आता कुठे जाणार आता, याचासुद्धा आता शलाकाला विचार पडत असतो. आणि त्यामुळे आता ती आता वृंदाला सांगून आता वृंदा आणि शलाकाला पूर्णपणे टेन्शनच आलेलं असते. आता इकडे वृंदा पुन्हा घरात आल्यामुळे आता इकडे सुधा आता तिला म्हणते की मी तुला जेव्हा एकदाच तुम्हा दोघींना घरातून काढल्याच्या नंतर आता तू इकडे कशाला घरात आलेली आहे. तेव्हा तर शलाका आता सार्थकची माफी मागते आणि म्हणते की आम्हाला माफ कर आणि आम्हाला पुन्हा घरात घ्या. तेव्हा आता वृंदा आता वृंदासुद्धा आता माफी मागत असते. तेव्हा आता सु सुधा आता वृंदाच्या चांगलीच एक कानाखाली वाजवते आणि तिला म्हणते की तू आताच्या आता माझ्या घरातून निघ आणि जेव्हा मी तुला घराच्या बाहेर काढलं तेव्हा तू पुरा परत घराची घरात येण्याची तुझी हिंमतच कशी झालेली आहे. इकडे आता आनंदीला परत आता घरामध्ये सुधाने घेतल्यामुळे आता वृंदाचा चांगलाच माज आता सुधाने उतरवलेला असतो. इकडे आता मनोजचं चांगला संसार सुरू झालेला असते आणि तो आता घरी परत येऊन आता आनंदी लीनासोबत आता आनंदी तो जगत असतो. आता इकडे आता वृंदाचं आता वृंदाची चांगलीच आता सुधाने जिरवलेली असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मला धागा धागा जोडते नाव आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.